नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण अर्थसंकल्प 2024 तर त्या 10 मोठ्या घोषणा पाहणार आहोत. तर त्यामध्ये नव्या कररचनेत बदल, 3 लाखपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर नाही, ही पहिली घोषणा आहे. 2, रोजगार, कौशल्य विकास, MSMEसाठी 5 योजना व 2 लाख कोटी खर्च. 3, मोबाईल फोन चार्जर, चांदी, सोनं, सोलार सेट, इलेक्ट्रिक वाहनं, कॅन्सरची औषधं स्वस्त. 4 नंबर, कृषी क्षेत्रासाठी 1,00,052 कोटी रुपयांची तरतूद. 5, ग्रामविकासासाठी 2,66,000 कोटींची तरतूद. राज्यांना 15 वर्ष व्याजमुक्त कर्जपुरवठा. 6, महिला आणि बालकांसाठी असणाऱ्या योजनांसाठी 3 लाख कोटींची तरतूद. 7, 25,000 तरुणांना 7.5 लाख रुपयांपर्यंत कौशल्य विकास शिक्षणासाठी कर्ज. 8, देशांतर्गत संस्थांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 10 लाख रुपयांचं कर्ज. 9, 1 कोटी तरुणांना 500 टॉप कंपन्यांमध्ये 12 महिन्यांची इंटर्नशिप आणि महिन्याला 5,000 रुपये भत्ता. 10, पहिल्यांदाच PF खाते सुरू करणाऱ्या नोकरदाराला 15,000 रुपये 3 हप्त्यात देणार. धन्यवाद.